मॅडमसाठी. कोणताही पेशंट मॅडमकडे गेला की मॅडमच्या बोल मॅडम जे गोड बोलतात ना, त्यांनीच तो अर्धा बरा होतो.
नमस्कार, कोकणी गौरीमध्ये मी गौरी तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत करते. तर आज आपण आलो आहोत आठवडा बाजारमधील रत्नागिरीच्या राजाचं दर्शन घ्यायला.
शुभांगीताई बेडेकर, डॉक्टर शुभांगीताई बेडेकर.
तर चला आता आपण माझ्याबरोबर घेऊयात रत्नागिरीच्या राजाचं दर्शन.
शुभांगीताई बेडेकर स्त्रीरोग तज्ज्ञ व प्रसूती तज्ज्ञ, वंध्यत्व आणि लेपरोस्कोपी लेपरोस्कोपी शस्त्रक्रिया विशेष तज्ज्ञ आहेत. समाज प्रबोधनपर रेडिओ, दैनिक कॉलेज, शाळा कॉलेजमध्ये त्यांचे चर्चासत्र होतात. अतिशय हुशार आणि सगळ्यांना कोऑपरेटिव्ह राहणाऱ्या अशा या डॉक्टर आहेत. यांचं प्रिया निकम यांचा सत्कार करते. अर्चनाताई पूर्णतळीकर, अर्चना अर्चनाताई रत्नागिरी जिल्ह्याच्या ब्युटिशियन संघटनेच्या अध्यक्ष आहेत आणि माझ्या क्लासमेट आहेत. सगळ्यांनी टाळ्या होऊन जाऊ. सेजल बोराटे त्यांचा सत्कार करतील. मेहरुन्निसा साखरकर, सायली सिद्धेश धुळे.
तर असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या कोकणी गौरी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता दररोज आपले व्हिडिओ येणार आहेत, तर नक्की बघा. धन्यवाद.